नमस्कार. येत्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र येत आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा कशी करावी याबद्दल आपण माहिती घेऊयात. सर्वप्रथम आपणाला पूजेसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत त्या आपण पाहूयात. त्यामध्ये सर्वप्रथम आपणाला लागणार आहे ते म्हणजे शिवलिंग. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे महादेवाला प्रिय असणारं भस्म. तिसरी गोष्ट म्हणजे आपणाला पंचामृत हवा आहे आणि आपणाला बिल्वपत्र म्हणजे बेल हवे आहेत. याचबरोबर आपणाला पांढऱ्या रंगाची फुलं हवी आहेत, कारण ती महादेवाला प्रिय आहेत. याचबरोबर आपणाला शिवलीलामृत हा ग्रंथ हवा आहे. आता ही पूजा आपणाला रात्रीच्या 4 प्रहरात करणं अत्यावश्यक आहे. आता हे 4 प्रहर कोणते? संध्याकाळी 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3 व 3 ते 6 असे हे 4 प्रहर होतात. या 4 प्रहरात आपण शिवलिंगाची पूजा करायची आहे व त्याला प्रत्येक प्रहरात पंचामृत अर्पण करायचं आहे. कमीत कमी एक तरी बिल्वपत्र अर्पण करायचं आहे आणि ही पूजा आपणाला संपन्न करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करणं आवश्यक आहे. यामुळे काही व्यक्ती या दिवशी महादेवाच्या मंदिरात जातात व त्या ठिकाणी असलेलं कीर्तन किंवा त्या ठिकाणी चालू असलेलं ग्रंथवाचन, याचबरोबर त्या ठिकाणी चालू असलेली महादेवाची भक्ती यामध्ये रममाण होताना दिसतात. आता इथं तुम्हाला जर का घरच्या घरी ही पूजा संपन्न करायची असेल तर तुम्ही एक शिवलिंग घ्या. पहिल्या प्रहरात म्हणजे संध्याकाळी 6 ते 9 यात आपल्याला पूजा सुरू करायची आहे. प्रथम शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक घाला. यानंतर ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्या व त्यानंतर महादेवाला प्रिय असलेला भस्म हा शिवलिंगाला लावा. त्यानंतर पांढरी फुलं अर्पण करा व प्रत्येक प्रहरात कमीत कमी बेलाचं एक पान तरी तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. असं आपणाला 6 ते 9, रात्री 9 ते 12, 12 ते 3 व सकाळी 3 ते 6 या चार प्रहरात आपल्याला महादेवाची शिवलिंगाची पूजा करायची आहे. तुम्हाला जर का रात्रभर जागरण करायचं असेल तर तुम्ही यावेळी शिवलीलामृत हा ग्रंथही वाचू शकता. या ग्रंथात एकूण आपणास 15 अध्याय आहेत. याचं तुम्ही या महाशिवरात्रीच्या रात्री वाचन करू शकता. याच्यातील जो दुसरा अध्याय आहे, हरणाची व्यथा व व्याधाची कथा, हा अध्याय महाशिवरात्रीचं वर्णन करताना दिसतो. आता या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी एक कथा झाली होती, त्याचं वर्णन या दुसऱ्या अध्यायात आहे. त्यामध्ये एक भिल्ल असतो व तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी शिकार करण्यासाठी जंगलात निघालेला असतो. जंगलात जात असताना त्याला मध्येच एक शिवलिंग दिसतं. त्या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर असतं व त्या ठिकाणी शिवरात्र असल्यामुळे सर्व भक्तजन त्या ठिकाणी महादेवाची पूजा करण्यात रममाण झालेले दिसतात. तो हे दृश्य पाहतो व त्यावेळी महादेवाच्या पिंडीवर प्रत्येक व्यक्ती काही ना काही प्रसाद म्हणून अर्पण करत असतात. पण त्याला तर प्रश्न पडतो की हा देव तर निर्जीव आहे, मग याला का या वस्तू अर्पण करत आहेत? इथं मी तर भुकेने व्याकुळ झालेला आहे, माझ्या कुटुंबालाही खाण्याची काही व्यवस्था नाही व ही या व्यक्ती आहेत त्या या निर्जीव अशा शिवलिंगाला नको असतानाही इथं फलं अर्पण करताना दिसत आहेत. आता त्यानंतर हा व्याध तिथून जंगलात जायला निघतो. त्याच वेळी त्याला त्या मंदिरात शिवनामाचा गजर व महादेवाचा नामाचा जप चालू असतो व तो त्याच्या कानावर पडत असतो. त्यामुळे चेष्टा करण्याच्या उद्देशाने तो ओम नमः शिवाय हा मंत्र जप करायला सुरुवात करतो व अंधार पडताच तो एका झाडावर बसतो व तिथून तो हरणांची शिकार करण्यासाठी वाट पाहत असतो.
संध्याकाळी 6 ते 9 हा प्रहर चालू होतो व तो हरणाची शिकार करण्यासाठी ज्या झाडावर बसलेला असतो ते झाड हे बेलाचं असतं व त्याला शिकार करताना पुढचं काही दिसत नाही त्या पानांच्यामुळे, म्हणून ते प्रत्येक पान तो तोडून खाली टाकत असतो. याच वेळी त्याच्या मुखातून हर हर महादेव, सांब सदाशिव, ओम नमः शिवाय या मंत्र चालू असतो. तो जी बेलाची पानं तोडून टाकतो ती खाली त्याच झाडाच्या खाली एक शिवलिंग असतं, त्याच्यावर पडत असतात. त्यामुळे अनायसी त्याची पूजा होते व असंच तो 4 प्रहर करतो. या 4 प्रहरात 4 हरणे येतात व त्याला नंतर भेटण्याची शपथ घेऊन निघून जातात व सकाळ होताच या सर्व हरणी पुन्हा त्या ठिकाणी येतात. परंतु या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय होते, या व्याधाच्या मुखातून हर हर महादेव, सांब सदाशिव, ओम नमः शिवाय हा जप होत असताना शिवरात्रीच्या पूर्ण रात्रभर महादेवाच्या शिवलिंगाची पूजा त्याच्या हातून अजाणतेपणे घडते व या पूजेला प्रसन्न होऊन शिवगण शिवलोकातून येतात व व्याधाला घेऊन शिवाच्या चरणी जातात. तुम्हालाही अशी शिवाची कृपा तुमच्यावर व्हावी असे वाटत असेल, तुमच्या घरात सुख समाधान समृद्धी यावी असे वाटत असेल तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या महाशिवरात्रीला महादेवाची आत्ता आपण सांगितल्याप्रमाणे विधिवत अशी पूजा करावी व शिवलीलामृत हा ग्रंथ हा तुम्ही संपूर्ण रात्रभर वाचावा व चारही प्रहर तुम्ही जागरण करावं. असं केल्यास नक्कीच तुमच्यावर महादेवाचा आशीर्वाद बरसेल व तुमच्या घरात चांगली समृद्धी येईल. Thank you.